देवणी पंचायत समितीच्या परिसरात पिसाळलेल्या लांडग्याचा धुमाकूळ, सहा जणांवर जीवघेणा हल्ला. लातूर जिल्ह्यातील देवणी पंचायत समितीच्या परिसरात 31 ऑक्टोबर रोजी पिसाळलेल्या लांडग्यानं सहा जणांवर जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या हल्ल्यात दोन चिमुकल्या बालकांचा देखील समावेश आहे. गंभीर जखमी झालेल्या व्यक्तींना उदगीर येथील सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं असता जखमींची परिस्थिती पाहून डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी लातूर येथे पाठवलं आहे. लांडग्यांच्या हल्ल्यात इनाया इस्माईल मल्लेवाले वय वर्ष 3, फैजान फिरोज येरोळे वय वर्ष 9, अस्मा फैमोनिसा काझी वय वर्ष 25, युनुस सरदार मिर्झा वय वर्ष 55, चन्नय्या आप्पा भद्र शेट्टे वय वर्ष 55, गोविंद माणिकराव मेहत्रे वय वर्ष 55 हे जखमी झाले आहेत. तर या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे.
हा, नमस्कार. मी मिर्झा युनुस देवणी, राहणार देवणी. पंचायत समितीमध्ये आपलं कॅन्टीन आहे. काय मग बाहेर काही जणाला कुत्रा चावत होतं. कुत्रा आहे का कोल्हा आहे का लांडगा आहे काही समजत नाही, हे समजत नाही. परंतु मी बाहेर येऊन बघितले असता तो माझ्यावरसुद्धा अटॅक केलेला आहे. माझ्यावर अटॅक करून नंतर मला 2-3 वेळा चावला. मग त्याच्यानंतर पूर्ण त्यानं गावात शिरलेला आहे. गावात शिरून कमीत कमी एक 15 ते 20 जणाला हे चावा केलेला आहे.